माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
घरातील स्वयंपाक कामे नीट करता येत नाही म्हणून माहेरून एक लाख रुपये घेऊन ये यासाठी विवाहितेला शारीरिक व मानसिक छळ केल्याची तक्रार विवाहितेने पतीविरोधात केली. फिर्यादी अश्विन अनंत ठोबरे, राहणार सध्या संग्रामनगर अकलूज, मूळ राहणार चिंचोली, तालुका सांगोला असे महिलेचे नाव असून तिचा विवाह सतरा डिसेंबर दोन हजार अठरा रोजी आनंद दिलीप ठोबरे यांच्याशी नरसिंगपूर येथील मंगल कार्यालयात झाला होता. विवाहानंतर सासरी वेळोवेळी शिवीगाळ, उपाशी ठेवणे, मारहाण व पैशांसाठी त्रास दिला जात होता. विवाहितेचे पती अनंत ठोबरे हा वारंवार मद्यधुंद अवस्थेत घरी येत असे व कोणत्याही कारणावरून विवाहितेला मारहाण करून शिवीगाळ करीत असे. मला लोकांचे भरपूर देणे झाले आहे, तुझ्या आईवडिलांकडून एक लाख रुपये घेऊन आल्याशिवाय तू येथे राहायचं नाही असे म्हणून वारंवार छळ करून घरातून हाकलून दिले होते. सध्या विवाहित महिला ही आईवडिलांकडे संग्रामनगर अकलूज, जिल्हा solapur येथे राहत असून या जाचाच कंटाळून विवाहित महिलेने आपला पती आनंद दिलीप ठोबरे यांच्या विरोधात फिर्याद दाखल केली असून या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.